परवा जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये डोंबिवली विधानसभा आणि कल्याण ग्रामीण विधानसभेतील अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. हे ते मतदार आहेत ज्यांनी गेली 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष कंटिन्युअसली मतदान केलेलं आहे आणि अशा लोकांना मतदानापासून वंचित राहावं लागल्या कारणाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने डोंबिवली शहरामध्ये प्रत्येक शाखेमध्ये एक उपक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही ही जी सगळी लोकं आहेत, हे नागरिक आहेत, मतदार आहेत, यांची नावं नोंदणी करून घेतोय आणि निवडणूक आयोगाकडे जो काही फोरम ते सेट करतील त्याच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत की तात्काळ यांची नावं येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने त्याची नावं नोंदवून घ्यावी.
होतात काय?
निवडणूक आयोग, ऑफकोर्स निवडणूक आयोगाने हे सगळं बघितलं पाहिजे. आता आधार कार्ड 99% लोकांकडे जर असेल तर आधार कार्ड लिंक करून किंवा काय करून तसे नवीन पार्ट करा. अनेक मतदार जे मयत झालेले आहेत, 10 वर्ष 15 वर्ष झाली, त्यांची नावं आहेत अद्याप, पण जे जिवंत आहेत त्यांची नावं नाही. एक तर गर्दी एवढी होती, त्याच्यात निवडणूक आयोगाने गोंधळ घातला, त्याच्यामुळे लोकांना 2-2 3-3 तास रांगेत उभं राहावं लागलं. रांगेत उभं राहिल्यावरती आत गेल्यावरती समजतं की नाव नाहीये, जुनं कार्ड घेऊन गेलो त्याच्यामुळे नाव नाहीये. हा जो मनस्ताप झालेला आहे याला दोषी फक्त निवडणूक आयोग आहे. आणि नागरिकांना आम्ही विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की आता परत शांत बसू नका, आता तात्काळ ही नावं नोंदवा प्रत्येक शाखेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, म्हणजे येणाऱ्या 4 महिन्यानंतर ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्यात तरी तुम्ही मतदान करू शकाल.